मुंबईमध्ये जेव्हा गिरण्या बंद झाल्या तेव्हा तरुण वर्ग वडापावच्या स्टॉलकडं नोकरीचं साधन म्हणून बघू लागले. मुंबईमध्ये किंवा जगभरात हा लोकप्रिय असा वडापाव आहे. वडापाव हा सर्वांच्या आवडीचा आहेच आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत वडापाव आवडतो किंवा हा पोटभरीचा आहे. अगदी गरिबांचं एक वेळचं जेवण आहे वडापाव. तर चला बनवायला घेऊया. तर इथं सुरुवातीला कुकरमध्ये मी हे बटाटे आहेत, अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, चांगले शिजवून घेतलेले आहेत. थोडे बऱ्यापैकी जास्त कडक ठेवलेले नाहीत, अगदी मऊ केलेले आहेत आणि आता पुन्हा ती साल काढून बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याची भाजी बनवण्यासाठी चटणी बनवूया. कोथिंबीर आहे, कोथिंबीरीच्या काड्या आहेत, आलं घेतलेलं आहे, लसूण आहे, मिरच्या आहेत. आता ह्याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला. मस्त असा तिखट झणझणीत आपण वडापाव बनवतोय आज. वडापाव तर सर्वांच्या आवडीचा आहेच आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं चला आज काहीतरी झणझणीत प्रकार करावा जो सगळ्यांना आवडेल. तर इथं आता वाटण करून झालेलं आहे. हिरवी मिरची आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आलं आहे, मिरच्या आहेत, कोथिंबीरीच्या काड्या आहेत. मस्त झणझणीत अशी आपली चटणी तर तयार झालेली आहे. बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्या कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, मोहरी टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे हिरवं ते टाकून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे बरं का. हे ह्याच्यामध्ये मिरच्या आहेत त्याच्यामुळे हे चांगलं व्यवस्थित असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. नंतर मग जगभरातले मसाले टाकायचे, ते तर तुम्हाला माहीतच आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडासा गरम मसाला असेल तर टाका, नसेल नाही टाकला तरी पण चालतो. ह्याची खरी चव तर आपल्याला ह्या भाजीनीच येते, म्हणजेच या चटणीनी येते खरं सांगायचं तर. याच्यामध्ये जो मिरची, लसूण, आलं याचा जो काही सुगंध आहे, याची जी चव आहे त्याच्यानेच खरं तर या वडापावला चव येते. हळद टाकलेली आहे बघा मी थोडीशी, मिक्स करून घ्यायचं आहे. आता याची भाजी पिवळी बनवायची आहे आपल्याला. प्रत्येक ठिकाणची भाजी वेगवेगळी असते बरं का मंडळी, प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे बटाटे शिजवून स्मॅश केलेले आहेत ते ॲड करायचे आहेत. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं छानपैकी. हा जो मसाला आहे तो बटाट्यांना लागला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता इथं व्यवस्थित असा आपला हा बटाटा आणि या मिरच्यांमधला जो काही आपण मसाला बनवून घेतलेला तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा. शेवटी वरतून मीठ टाकायचं आहे आपल्याला. याच्यात तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता बरं का मंडळी, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि ही चटणी सगळी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आणि ही जी भाजी आहे ना ही जरा थंड करायला ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं आहे आपल्याला जेव्हा आपण याचे गोळे बनवू म्हणजे वडे बनवू तर हाताला चटका लागणार नाही, तर त्यासाठी आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहे. तर आता इथं भाजी आपली झाली, मीठ टाकलं मी शेवटी.
मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. एक पाय तर एक वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून, म्हणजे काय होतं बटाट्याला जी काय आपली जो मसाला आहे तो व्यवस्थित असा लागेल आणि चव त्याच्यामध्ये उतरेल. तर हे बटाटे वडे अगदी झणझणीत झाले होते, जसे बाहेर असतात अगदी गाड्यावरती सेम तसे झालेले होते. खूप छान चव भन्नाट जबरदस्त अशी होती. तर आता हे मिक्स असं झालेलं आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया. तर तत्पूर्वी हे आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते थंड करायला आपल्याला पंख्याखाली वगैरे ठेवता येईल किंवा. तर आता हे मी थंड करायला ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण इथं बॅटर बनवूया. तर इथं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता किती वडे होतील त्यानुसार आपल्याला क्वांटिटी कमी जास्त घ्यायची आहे, किती वडे करताय त्याच्यानुसार आहे. तर इथं मी 2-3 वाट्या म्हणू शकता इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मोजकेच साहित्य जाणार आहे, जास्त काही याच्यामध्ये या पिठामध्ये आपल्याला टाकायचं नाही आहे. जसं गाड्यावर असतात सेम तसेच कुरकुरीत होत आहेत. बघा आता मी इथं हळद टाकलेली आहे, आता मीठ टाकलेलं आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे हे. ह्याच्यानंतर आपण याच्यात थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. ते कलर येण्यासाठी हलकंसं टाकायचं आहे, ते पण जास्त आपल्याला टाकायचं नाही. तर सुरुवातीला मी इथं पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं बॅटर बघा आता आपलं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकलं आणि घरचं लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे नावाला, थोडं तरी कवरला थोडी चव यावी त्यासाठी. आता हे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. सोडा टाकायचा आहे. सोड्याने काय होतं, हे जे भजी आहेत ना ते कुरकुरीत बनतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलकट बनत नाही, त्याच्यासाठी आपल्याला हे टाकायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना गरम गरम तेलाची थोडीशी फोडणीसुद्धा टाकू शकता, म्हणजे एक चमचा अगदी कडकडीत तेल टाकायचं, त्याच्याने सुद्धा वडे छान होतात. तसंही एकदा करून पहा, मी नाही टाकलेलं आहे. तर आता बघा हे व्यवस्थित असं आपलं इथं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला सोडा टाकून ठेवलेला आहे याच्यात, आता बाजूला ठेवायचं, तोपर्यंत वडे बनवूया. आता बॅटर थंड झालेलं आहे हे भाजी. आता बघा याचे गोल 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 छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार बनवून घ्या वडे. आता इथं अर्धा किलोची भाजी होती बघा, भरपूर असे वडे झालेले आहेत, पण हे मोठेच आहेत. नंतर मी पुन्हा छोटे छोटे बनवले, कारण कारभारी म्हणायला लागले खूप मोठे मोठे बनवलेस. तर इथं बघा आता बॅटर आपलं घेतलं, त्याच्यामध्ये हे डीप करून घ्यायचं व्यवस्थित असं दोन्हीकडे, म्हणजे सगळीकडे असं बॅटर लावून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये मी, त्याच्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचेत आपल्याला. एका वेळेला 3-4 वडे आपले असे तळून होतात, कारण कढई मोठी आहे. सगळ्यात महत्त्वाचं वडे सगळ्यात खूप मोठे आहेत, कारण ते फुलल्यानंतर अजूनच मोठे झाले होते, त्याच्यामुळं मी 3-3 4-4 असे करून तळून घेतलेले आहेत. तर इथं बघा आता 4 वडे मी इथं तेलामध्ये सोडून दिले. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. मस्त कुरकुरीत जसे गाड्यावर असतात सेम तसेच आपले वडे तयार झालेले आहेत. तर पाहू शकता बघा मस्त आपले इथं वडे आता एका बाजूने भाजून झालेले आहेत. छान जाळी आलेली आहे त्याला. थोडासा सोडा टाकल्यामुळे खरंच चव छान येते. जास्त प्रमाणात सोडा नाही वापरायचा आपल्याला, थोड्या प्रमाणातच वापरायचा आहे. जास्त सोडा खाल्ला तरीसुद्धा आपल्याला त्रास होतो आपल्या शरीराला, त्याच्यापेक्षा थोडं कमी सोडा टाकूनच बनवायचं.
तर खूप छान भन्नाट असे स्ट्रीट स्टाईल आपले हे वडे झालेले आहेत. पाहू शकता इथं एक बॅच आपली आता तळून झाली की त्यानंतर मी दुसरी बॅच टाकणार आहे. तर बघा हे पहिली बॅच मी अशीच खायला दिली सर्वांना, कारण हे खूप मोठे मोठे वडे झालेले होते, त्याच्यामुळे pav छोटे पडले आणि वडे खूपच मोठे झाले जेव्हा मी पहिली बॅच तळली तेव्हा. त्याच्यानंतर मग पुन्हा मी जे गोळे बनवले होते ते एका वड्याचे दोन वडे असे करून मी पुन्हा तळून घेतले, कारण ते खूपच मोठे होत होते. कारण दिसताना पण जास्त मोठे चांगले दिसत नाहीत किंवा मग ते pav छोटा आणि वडे मोठे असं होत होतं, त्याच्यापेक्षा म्हटलं छोटे छोटेच बनवावे. तर व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त घाई करायची नाही आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही सगळ्यात महत्त्वाचं, नाहीतर काय होतं वरतून कवर जो आहे तो करपतो आणि आतमध्ये कच्चं राहतं. तर दोन्हीकडून बघा आलटून पालटून आलटून पालटून व्यवस्थित असं तळून घ्यायचं. तर चला आता बघा हे मी पूर्ण तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता बघा मंडळी, एक बॅच आपली तळून झालेली आहे, आता दुसरी बॅच याच्यामध्ये सोडून घ्यायची. आता व्यवस्थित ह्याच्यासोबत जे आपल्याला कुरकुरीत जे थोडी थोडी शेव दिसते ना तुम्हाला, जी कढईमध्ये आपल्याला तळताना जी एक्स्ट्राचं जे बेसन पडतं, तर त्याच्यापासून आपण चटणीसुद्धा बनवणार आहोत. आज आपण मस्त अशी वडापावची लाल झणझणीत चवदार अशी चटणीसुद्धा बनवायची आहे. तर याच्यासाठी मी शेवटला जे काय बॅटर राहिलेलं होतं बेसनचं ते त्याचे छोटे छोटे भजी केलेले आहेत आणि मग ते सुद्धा तळून मग त्याची चटणी बनवलेली आहे. ह्याच्यासाठी बघा हे बघा बघू शकता असे छोटे छोटे भजी घेतले, मस्त असे तळून घेतले. आता बघा वडे इथं छानपैकी आपले तयार झालेले आहेत. आता आपण चटणी बनवूया. तर याच्यामध्ये थोडे थोडे जे काही आपण राहिलेले भजी होते ते टाकून घेतले. ह्याच्यात आपल्याला ना लसूण टाकायचं आहे आणि थोडी काश्मीरी मिरची पावडर, मीठ टाकायचं आणि मस्त झणझणीत आपली इथं चटणी तयार होते. पाहू शकता बघा मस्त इथं वडे गरमागरम असे हे वडे आहेत आणि झणझणीत अशी ही चटणी. तर लाल चटणी जबरदस्त होते, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही त्याच्यामध्ये तामझाम नाही होत आणि कमी साहित्यामध्ये तयार होते. जे काही आपलं राहिलेलं जे काही चुरा असतो वडापावचा, त्या चुऱ्यापासून ती चटणी केली जाते. त्याच्यामध्ये पावसुद्धा टाकतात, म्हणजे ड्राय असतो ना कोरडा pav, तो मिक्सरमध्ये वाटून घेतात, तोसुद्धा टाकतात. तर या पद्धतीने तुम्ही चटणी बनवून तर पहा कशी लागते ती, नक्की कमेंट करून सांगा. तर बघा मस्त इथं आपलं वड्याचं ताट आहे, चटणी आहे, मस्त पावसुद्धा आहेत. तर या तुम्ही खायला आणि येताना सबस्क्राईब करा बरं का मंडळी. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.